प्रत्यारोप आणि आमदारांचं बिहेवियर, राजकीय पक्षांचे दावे, सरकारची उत्तरं, हे सगळं ऐकल्यानंतर मला असं वाटतं की हे अधिवेशन नेमकं कोणासाठी आहे? एकदा ह्याचं एक डिबेट सोशल झाली पाहिजे. म्हणजे हे नागरिकांसाठी आहे, राजकीय पक्षासाठी आहे, सरकारला चालवायचं आहे म्हणून चालवायचं आहे, का एक नाटक चालवायचं म्हणून चाललेलं आहे? कारण जर जनतेच्या हितासाठी असेल तर मग एक्झॅक्टली तुमचा अजेंडा काय आहे आणि अजेंडा काय आहे आणि त्याच्यातून तुम्हाला नेमकं साध्य काय करायचं आहे, तो रिझल्ट तुम्हाला मिळतो का? मला असं वाटतं की आता ही वेळ आलेली आहे की महाराष्ट्र एकीकडे म्हणजे समाज कुठे चालला आहे, आमदार कुठे चालले, नेते कुठे चालले, सरकार कुठे चाललेलं आहे, काहीही पायपोस नाही आहे, दिशाही नाही. एक ठोस प्रोग्राम घेऊन, विषय घेऊन हे चालवायला पाहिजे. अत्यंत दिशाहीन, मनाला येईल तसं बोलतात लोक, मनाला येईल ते विषय काढतात, मनाला येईल तसं बोलतात. तर सगळ्या पक्षांनी, सरकारने एकत्र येऊन आता पुढील जे अधिवेशनं होतील त्याचा एक टाईम बाउंड प्रोग्राम ठरवला पाहिजे की हे विषय घ्यायचे नाहीत, ह्या गोष्टी करायच्या नाहीत, हे स्ट्रिक्ट लावलं पाहिजे. आम्ही आश्रमात जेव्हा राहायचो तर स्वामीजींचे कडक नियम होते, वेळेवर हे करायचं, वेळेवर अमुक करायचं, आमच्याकडे घंटा वाजली की जेवण असायचं. ठीक आहे, मी काही म्हणत नाही विधानसभा हे आश्रम आहे, पण काहीही शिस्त राहिलेली नाही आहे, कोणालाही कसलीही शिस्त राहिलेली नाही. कधीही विधानसभेच्या सभागृहातून विधान परिषद उठून जातात, परत येतात, परत जातात, परत पायऱ्यांवर उठतात, टोप्या घालतात, गप्पा मारतात, कोपरखळ्या मारतात. हे काय आहे? तुमच्यामुळे पुढील पिढीचं भविष्य बदलणार आहे. तुम्ही जे निर्णय घेणार आहात त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे. मागच्या 20 वर्षा 25 वर्षाची अधिवेशने झालेली आहेत, जे काही सरकार निर्णय घेतलेत त्याच्यामुळे आपल्या पिढीवर काय परिणाम झाला याचं एकदा असेसमेंट करा, याचं विश्लेषण करा, याचे व्हाईट पेपर्स पब्लिश करा, तुम्हाला कळेल की तेवढं तुम्ही केवढी घोड चूक आणि केवढ्या मोठ्या म्हणजे केवढा मोठा प्रॉब्लेम क्रिएट करताय तुम्ही. You are wasting energy, time and future of next generation. तुम्ही पुढच्या पिढीचं भविष्य बर्बाद करत आहात. हा आरोप नाही आहे, हे वास्तव आहे. हे प्रूव्ह करायला तयार आहे मी. सगळ्या राजकीय पक्ष, सगळ्या आमदारांनी माझ्यासमोर लाईव्ह यावं, मी प्रूव्ह करायला तयार आहे. तुम्ही विषय फक्त चारच घ्या, त्याच्यावर सखोल चर्चा, ॲक्शन प्लॅन, सरकारने सगळे डिटेल्स देणं, त्याच्यावर पूर्ण ATR बनवणं, त्याच्यानंतर स्पेसिफिक टाईम लिमिटमध्ये ते काम झालं पाहिजे. मग ती ट्रॅफिकची समस्या असो किंवा कोणत्या विषय असो किंवा ड्रग्सचा विषय असो, मुळात अधिवेशनं झाली पाहिजे ती लोकांच्या मूलभूत प्रश्न, मूलभूत म्हणजे पाणी, आरोग्य, शिक्षण, सुरक्षा याच्यावरच्या गोष्टीबद्दल. कोणते तरी पोलिसाची बदलाई करायची आहे आणि अमुक पोलिसांनी अमुक अत्याचार केला आणि मुंडेंनी असं केलं आणि गिरीश महाजननी असं केलं आणि मी त्यांना असं केलेलं आहे आणि तुम्ही आमच्या पक्षात या मग तुम्हाला पद मिळेल.
मग तो आमचा निधी पळवला, मग मध्येच कोणाचे तरी व्हिडिओ दुसऱ्या मंत्र्यांना घेराव घातल्याचे दोन आमदारांचे, हे काय आहे? I have seen zero seriousness in all this exercise. This is so humbug and this is so drama. It's only drama, nothing else. अरे, कॉर्पोरेट कंपन्या आउटपुटशिवाय बोलत नाहीत. आमच्या आश्रमामध्ये स्वामीजी म्हणायचे, काम झालं की नाही सांगा आत्ता. जग कुठल्या कुठे गेलेलं आहे, लोकांमध्ये बदल झाला आहे, समाजात बदल झाला आहे. आज मुलं परीक्षेला बसली तर आपण त्यांना सांगतो अभ्यासात हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, शिस्त बाळगली पाहिजे. परंतु आपल्या सरकारला, मंत्र्यांना, आमदारांना कसली काही अकाउंटेबिलिटी नाही, काही रिस्पॉन्सिबिलिटी नाही. मी त्यांचे चेहरे बघतो, त्यांचं बोलणं बघतो, त्यांची बॉडी लँग्वेज चेक करतो, त्यांचे स्टेटमेंट्स, लेखी तोंडी, त्यांचा मीडियाला रिस्पॉन्स, त्यांचं सिरियसनेस. तर मला असं वाटतं काय आहे, किती कॅज्युअल आहे, किती लाईटली घेतात लोकांच्या प्रश्नांना हे. म्हणजे ह्यांना लोकप्रतिनिधी कसं काय म्हणायचं मला सांगा तुम्ही. लोकप्रतिनिधी हा सिन्सिअरच असला पाहिजे, तो अभ्यासू असलाच पाहिजे. गणपतराव देशमुख 33 वर्ष आमदार व्हायचे होते. ते जेव्हा एखादी फाईल घेऊन जायचे IAS लोकांकडे, तर IAS लोक पण तयारी करून बसायचे. आजचा मंत्री काही तयारी करत, आजचा आमदार तयारी करत नाही, नुसतं सेटिंगसाठी जातो. किती घ्यायची किती द्यायची बोला, माझं कोणाचं, ह्याचं कोणाचं, त्याचं कोणाचं, ह्याचं प्रोजेक्ट हा बस संपलं, हा ठेका ह्याला मिळाला, त्याचा ठेका त्याला मिळाला, ह्याच्याशिवाय काही होत नाही. तुम्ही असा काही प्रश्न आमदारांनी एखादा केला आहे का 20 वर्षात सांगा मला, की बाबा ह्या मतदारसंघातला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी ही पूर्ण प्रोजेक्ट आणला आहे, ह्याच्यावर सायंटिफिक स्टडी केला आहे, आम्ही एक्सपेरिमेंट्स केलेला आहे, डेटा गोळा केलेला आहे, किंवा या भागामध्ये महिलांचे हे प्रश्न आहेत त्याच्यासाठी मी अमुक अमुक केलेलं आहे. कोणीतरी यात्रा काढणार, कोणीतरी आरडाओरडा करणार, शो बिझनेस करणार, फोटो ऑपरेशन करणार, हे सगळं काय आहे? You are not serious ना, you are not serious. आणि करोडो रुपये करोडो रुपये खर्च होत आहेत. आणि दुर्दैव काय झालं की लोकांसमोर एक आभास निर्माण केला गेला की बघा आम्ही लोकशाही चालवतोय. भंपक लोकशाही आहे ही, भंपक, काहीही प्रॉडक्टिव्ह न देणारी, काहीही रिझल्ट न देणारी, कोणताही टाइम बाउंड कार्यक्रम न ठेवणारी अशी ही लोकशाही आहे. विधानसभेचं अधिवेशन आता कधी संपेल काय संपेल, पण माझ्या मते त्याचा रिझल्ट लागलेला आहे. अनप्रोफेशनल आहे, प्रॅक्टिकली फेल गेलेला आहे. सरकारला आपल्या काही गोष्टी करून घ्यायच्या आहेत, विरोधकांना आपली टिमटिम वाजवायची आहे आणि ज्यांना ज्यांना जी नाटकं करायची ती करायची आहेत, बाकीच्यांना सेटिंग करायचं आहे. याचा जनतेच्या लोकांचे जे आरोग्य, आता आरोग्य सेवा कशी सुधारता येईल, ती अप टू डेट कशी करता येईल, ह्याच्यावर काहीही डिबेट नाही आहेत. What a tragedy of म्हणजे महाराष्ट्रासारखं राज्य. अहो $1 ट्रिलियन येईल हो, पण ते कोणाकडे येईल? 20% लोकांकडे पैसा येईल, अंबानीकडे पैसा येईल, बाकीच्याकडे पैसा येईल. सामान्य माणसाच्या सुविधा सुधारल्या का? महापालिकेच्या, जिल्हा परिषदच्या, ग्रामीण भागातल्या शाळा सुधारल्या का? त्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता सुधारली का? 1.5 लाख पगार घेतलेल्या शिक्षकाच्या शाळेतली मुलं नापास होतात, त्यांना लिहिता वाचता येत नाही, तर जबाबदारी निश्चित झाली का?
नाही ना. मग महावितरणचा फ्रॉड घ्या तुम्ही, वीज बिलाच्या चोऱ्या घ्या तुम्ही, किती किती विषय, कुठेतरी मूलभूत अकाउंटेबिलिटी नक्की झाली पाहिजे. आज टेक्नॉलॉजी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मग खोदकाम चाललेलं आहे, रस्ते चाललेले आहेत, अर्धवट प्रोजेक्ट चाललेले आहेत, घोषणा होत राहत आहेत, सरकारकडे खिशात पैसा नाही आहे. तर मग दारू पिणाऱ्या मद्यपी लोकांना 60% आता टॅक्स लावला आहे हॉटेल्सवाल्यांना, त्यांचं काहीतरी एक नाराजी आहे. किती टॅक्स लावणार, किती पैसे काढणार? अरे बौद्धिक संपदा, इनोव्हेशन, रिसर्च, अरे महाराष्ट्रामध्ये दर वर्षी 100-100, 200-200 पेटंट तयार झाले पाहिजेत. मी म्हटलं तर 25,000 कोटी रुपयाची कंपनी एक तयार करा महाराष्ट्र शासनाने, फक्त संशोधन आणि इनोव्हेशनसाठी. तरुण लोकांना द्या पैसे, त्यांना रिस्क फायनान्स म्हणतो मी त्याला, की नाले स्वच्छतेचे मशीन्स तयार करा स्वस्त देशी पद्धतीने. कसा चायना पुढे गेला, कशी टेक्नॉलॉजी डेव्हलप केली, कसे त्यांचे 3 महिन्यामध्ये प्रोजेक्ट पूर्ण होतात. मी चायनाची तुलना नाही करत आहे. आपलं किती गावठी काम चालतं. महापालिकेचा रस्ता पहिले 6 महिने खोदकाम, त्याच्यानंतर मग काहीतरी खडी टाकायची, मग बजेट, मग ठेकेदार, मग लोकल नगरसेवक. ह्याच्याने काय होणार आहे? तुमचीच मुलाबाळं, तुमच्याच पुढीचा तुमचा घात होणार आहे. आणि विषय काय, तो मीडियामध्ये तर कोणाची मुलगी इंग्रजी शाळेत शिकली, कोण मराठी भाषेत शिकला, मी त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवतोच आहे. शुद्ध बकवास आहे. पुढची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. धन्यवाद.